मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन जुनी पोलीस वसाहतीत अचानक भीषण आग लागल्याने मोठे नुकसान झाले आहे. मूर्तिजापूर जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन येथील जमादार यांच्या मालकीच्या व सध्या स्थित शासनाच्या अतिरिक्त खाली असलेल्या जुनी पोलीस वसाहत यामध्ये शुक्रवार दिनांक 23 रोजी सकाळी 10 ते 11च्या सुमारास अचानक भीषण आग लागली. या भीषण आग लागल्याने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली. गेल्या कित्येक दिवसांपासून पडीत असलेल्या या वसाहतीत कोणीही वास्तव्यास नसल्याने सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नेमकी पावसाळ्याच्या ऋतूमध्ये आग लागणे म्हणजे एक प्रकारची शंका व्यक्त केली जात आहे. जुन्या काळातील लाकडाच्या नाटेत टिनाचे छत असलेल्या या वसाहतीचे बांधकाम असल्याने यातील लाकडाने आग पकडल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन पथकाला कसरतीचा सामना करावा लागला. तर आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केल्याने आगीचा लोट बाहेर येऊन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात धुराचा लोट होता. तर विशेष म्हणजे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे पथक तर दाखल झाले, मात्र अग्निशमन दलाचे कर्मचारी इतरत्र फिरत असताना दिसत होते. तर पाणी मारण्याचे काम हे येथील उपस्थित नागरिक करत असल्याचे दिसून आले. लाखो रुपये वर्षाकाठी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांवर प्रशिक्षणाचे खर्च करून काय फायदा असा प्रश्न उपस्थितांनी केला आहे. करोडो रुपये खर्च करून नगर परिषद मार्फत घनकचरा संकलनाचा कंत्राट देण्यात आला आहे. मात्र सदर घडलेल्या इमारतीत कित्येक दिवसांपासून कचरा साठून असल्याने आग लागली असल्याचे परिसरामधील काही रहिवाशांनी बोलताना सांगितले. तर नेमकी आग लावली की लागली असावी याचा शोध मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी श्याम वाळसकर, मूर्तिजापूर, अकोला.